श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Sarita twenty four Swami आणि स्वामी इच्छा या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. तर आज आहे संकष्टी आणि सर्वांनी आपली जे काही सेवा आहेत म्हणजे कमीत कमी एकवीस वेळा आज अथर्वशीर्ष म्हणा, एकवीस वेळा जमत नसेल तर एक एकदा तरी अथर्वशीर्ष म्हणून तुम्ही गणपतीच्या मूर्तीवर शुद्ध जलाचा अभिषेक करू शकता, पंचामृताचा करू शकता, दुधाचा करू शकता. काही जमत नसेल तर शुद्ध जलाचा केला तरी चालेल. आणि मग ते तीर्थ आपण घरात ग्र प्रस तीर्थ म्हणून सगळ्यांनी प्रसाद ग्रहण करू शकतो. तसेच आज तुम्हाला जर जमत असेल तर एकवीस मोदकांचा नैवेद्यसुद्धा आपल्याला संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर आपण आपल्या ग चंद्र चंद्राला आणि मग आपल्या गणपती बाप्पाला देऊ शकतो. तसेच आज भरपूर आपल्याला ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जपसुद्धा सतत करायचा आहे. तसेच गूळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा आपण गणपतीला देऊ शकतो. तर तुमच्या घराजवळ जे गणपती मंदिर असेल, जागृत असेल किंवा समजा तुम्ही पुण्यात राहत असाल तर तुम्ही दगडूशेठ हलवाईला जाऊ शकता. तुमच्याजवळ जेच असे जागृत गणपतीचे स्थान आहेत किंवा काहीच नसेल तर तुम्ही घरच्या गणपतीचा मानसन्मान केला तरी चालेल. मानसन्मान करायचा म्हणजे काय, तर आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडी साखर घ्यायची आहे किंवा पेढे घ्यायचे आहेत. तुम्हाला जो प्रसाद शक्य आहे तो घ्यायचा आहे. हार, फुले, गणपतीला दुर्वा आवडतात तर एकवीस दुर्वांच्या जुड्या, तसेच लाल फूल म्हणजे जास्वंदीचं लाल फूल आपण गणपती बाप्पाला वाहू शकतो. तसेच नागवेलीची दोन पाने, सुपारी, दक्षिणा यथाशक्ती ती जी तुम्हाला जमेल, सव्वा रुपये, पाच रुपये, आता सव्वा नाही होत पण ठीक आहे, एक रुपये, पाच रुपये, अकरा रुपये, एकावन्न रुपये जे जमतील ते तुम्ही दक्षिणा घ्या. तसेच कापूर घ्यायचा आहे, जर भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम. तर हे सर्व घेऊन आपण गण आपल्या जवळच्या गणपती मंदिरात किंवा आपल्या घरच्या गणपतीचा मानसन्मान केला तरी चालेल. तर आता पहा, ह्या पावसाळ्यामध्ये सर्वत्र जशी पर्जन्यवृष्टी व्हायला पाहिजे तशी नाही झाली, म्हणून आपण गणपती बाप्पाला साकडं घालू शकतो की हे गणपती बाप्पा, सगळीकडे असा व्यवस्थित पाऊस पडू दे, जेणेकरून ही जी पृथ्वी आहे ती सुजलाम सुफलाम व्हावी. तसेच सर्वत्र सुन व्यवस्थित पाऊस पडून आपलं जे काय पीक पाणी आहे, शेतकऱ्यां शेतकऱ्यांमुळे आपल्याला जे काही खायला मिळतं तर ते सर्व शेतकरी राजा सुखी होऊ दे, बळीराजा सुखी होऊ दे आणि ह्या पृथ्वी मातेला तो हिरवा शालू नेसव. तसेच ह्या सुन व्यवस्थित जर पाऊस पडला तर इकडे सगळीकडेच पीक पाणी येईल आणि सगळे धनध धनधान्य आणि सुखसमृद्धी सर्वांनाच लाभेल, भरभराटी येईल. म्हणून व्यवस्थित पाऊस पडू दे. तसेच तुमच्याही आयुष्यात काही संकटं असतील, काही प्रश्न मार्गी लागत नसतील तर तुम्ही गणपती बाप्पाला साकडं घालू शकता की हे गणपती बाप्पा विघ्नहर्ता विनायका, तू आमचे हे जे संकट आलं आहे ते दूर कर. तुम्ही सांगा तिथे स्वामींचा जय जयकार करा, स्वामींच्या आज्ञेने मी तुमचा मान सन्मान करतो आहे म्हणून सांगा. आणि तसेच प्रत्येक दर अमावस्याला तुम्ही आप असंच जर आपल्या ग्रामदेवतांचा म्हणजे आपण जिथे राहतो तिथल्या जागृत देवांचा जर मान सन्मान केला तर बरेच आपले संकट दुःख दूर होत असतात. काहीच जमत नसेल तर तुम्ही ज्या ज्या सेवा जमतील त्यांना अवश्य करा. प्रत्येक संकष्टीला जर आपण गणपती बाप्पाचा मानसन्मान केला तर त्याचेही सुंदर असे लाभ आपल्याला होतात. आपल्या घरात जर मुलं चिडचिड करत असतील किंवा अभ्यास करत नसतील तर तीसुद्धा तुम्ही त्यांच्याकडून किमान अशा वेळेला दररोज एकदा तरी गणपती अथर्वशीर्ष म्हणून घ्या. तसेच हे तीर्थ जर तुम्ही त्या लहान मुलांना दिलं तर त्यांच्या अभ्यासातही प्रगती होईल, त्यांच्या मनात जे अभ्यास करतात ते स्मरणशक्ती वाढेल. तर तुम्ही ह्या सेवा त्यांना नक्कीच रुजू करायला सांगा. जर ते मोठे असतील तर ते एकवीस वेळासुद्धा आवर्तनं घेऊ शकतात. तर तुम्ही प्रत्येक संकष्टीला तरी एकवीस वेळा आवर्तनं घेऊन तुम्ही अथर्वशीर्ष त्यांना म्हणायला सांगू शकता. तसेच आपल्या घरात कुठलेही संकट असू देत, आपण गणपती बाप्पांना साकडं घालू शकतो. आपण सांग सांगायला हवं की आणि जर तुम्ही तिथे मंदिरात गेला तर हे सगळं मानसन्मान करायचं आहे, तिथे ठेवायचं आहे, स्वामींच्या आज्ञेने आहे, आपले नाव सांगायचं आहे स्वामींना किंवा आपल्या गणपती बाप्पाला सांगायचं आहे की तुम्ही हे हे माझे जे संकट आहे, दुःख आहे ते तुम्ही दूर करा, त्यानंतर आम्हाला एक मार्ग दाखवा, संकट तुम्ही विघ्नहर्ता विनायक आहात तर आमचे हे संकट तुम्ही दूर करा अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर जो कापूर आपण आणला होता तो तुम्ही त्या नागवेलीच्या पानावर जळला तरी चालेल किंवा तिथे जर धूपदाणी असेल तर त्या धूपदाणीमध्ये कापूर जळायचा आहे, जय जयकार करायचा आहे, गणपती बाप्पांचा स्वामींचा जय जयकार करायचा आहे. तिथे गणपतीची आरती म्हणून तुम्ही तिथे मानसन्मान करून तुम्ही साष्टांग दंडवत घालून मुजरा करून तिथून यायचं आहे. तर अशा ह्या सुंदर सुंदर सेवा आपण रुजू करू शकतो आणि ह्याचे असे सुंदर लाभ आपल्याला मिळत असतात. तर आज जास्तीत जास्त सर्वांनी अथर्वशीर्षचं पठण करा. ओम गम गणपते नमः या मंत्राचा सुद्धा दिवसभर जास्तीत जास्त जप करायचा आहे. तसेच ज्यांना ज्यांना उपवास शक्य आहे त्यांनी उपवास करा, ज्यांना उपवास शक्य नाही त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल. शुगर पेशंट असतील, बी पी पेशंट असतील तर तुम्ही स्वतःच्या शरीराला त्रास न देता ह्या सेवा केला तरीसुद्धा तुमची भक्त शुद्ध भक्तिभाव खूप महत्त्वाचा असतो आणि तो आपल्या गणपती बाप्पांना रुजू होतो. तर अशी ही गणपती म्हणजे ग म्हणतो ना आपण, आता दिवस गणपतीचेच आहेत, काहीच दिवसात आता सोळाच दिवस राहिले आहेत गणपती बाप्पांचं आगमन व्हायला. तर सगळ्यांच्या घरी साफसफाई, तयारी, गणपतीचं कुठलं डेकोरेशन करायचं आहे, ह्यावेळी काय सुंदर बऱ्याच ठिकाणी स्पर्धा पण असतात, तर त्यासाठी सुद्धा सगळ्यांची तयारी सुरू असेल. तर ही तयारी तुमच्या घरी कशी आहे, सुरू आहे, मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर आज झालेली सर्व सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते, गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. तरी Sarita twenty four Swami आणि स्वामी इच्छा या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
तसेच आपल्या ग्रुपच्या माध्यमातून होणाऱ्या सर्व सेवांमध्ये सहभागी व्हा. अविनाश दादांचे मार्गदर्शन मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप लिंक आणि टेलिग्राम लिंकला जॉईन करा. आपल्या सर्व सेवा ह्या निस्वार्थ सेवेतून होत असतात, निस्वार्थ बुद्धीने होत असतात. तर सुंदर अनुभव इतके येत आहेत की तुम्ही ह्या चॅनलवरचे छोटे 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 अनुभव जरी पाहिलेत तरी तुम्हाला लक्षात येईल. अजून इतके अनुभव आहेत की ते अजून शेअर झालेले नाहीत, पण अनुभव हे प्रत्येकाला येतात. जर तुम्ही विश्वास ठेवला तर नक्कीच स्वामी महाराज आपल्याला भरभरून देत असतात. चला तर मग झालेली सर्व सेवा रुजू करते आणि आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. ओम गम गणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.